नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे दर्शा अमावस्या म्हणजे दीपावली अमावस्या. तर ही अमावस्या सोमवती म्हणजे सोमवारी संध्याकाळी 3 वाजून 31 मिनिटांनी लागणार आहे. तर लक्ष्मीपूजन हे आपल्याला मंगळवारी करायचं आहे. तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला चुकूनही घरामध्ये या भाज्या ज्या आहेत तर त्या करायच्या नाही. आणि आपल्याला लक्ष्मीपूजनच्या वेळी कोणते नियम पाळायचे आहेत ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला उद्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी घरामध्ये लाल भोपळा, दुधी भोपळा, वांगी किंवा त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये नॉनव्हेज, चिकन, मटण, अंडी हे पदार्थ चुकूनही करायचे नाही. तामसिक पदार्थ आपल्याला करायचे नाही. सात्विक आहार हा आपल्याला घ्यायचा आहे. कांदा लसूण वर्ज्य पदार्थ आपल्याला बनवून घरामध्ये खायचे आहे. कारण की लक्ष्मीपूजन हे आपण वर्षातून एकदा करत असतो. लक्ष्मीने अखंड आपल्या घरामध्ये वास करावा त्यासाठी आपण लक्ष्मीची पूजा हे लक्ष्मीपूजन आपण करत असतो. लक्ष्मीपूजनच्या वेळी कुणाला अपशब्द बोलू नये, कुणाचा अपमान करू नये, घरामध्ये शिवीगाळ करू नये. लक्ष्मी घरामध्ये वास करावे यासाठी घरातलं वातावरण नेहमी प्रसन्न ठेवावे. लक्ष्मीपूजनला हे नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे.